लोकसभा निवडणुकीतल्या यशानंतर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त गाजलं ते रोहित पवारांचं भाषण. आपल्या पक्षातून काही जण भाजपमध्ये गेल्यामुळे आपला पक्ष साफ झालाय असं रोहित पवार थेट म्हणाले.
अडचणी कधी येत नाहीत. शेतकऱ्यांना अडचणी आहेत, महिलांना अडचणी आहेत, लहान मुलांना अडचणी आहेत, बेरोजगारीच्या अडचणी आहेत. त्या अडचणी कुठेतरी मॅनिफेस्टोमध्ये आल्या पाहिजे आणि त्याला आपण काय करणार हे खऱ्या अर्थाने मॅनिफेस्टोमध्ये आपण आणलं पाहिजे. आणि फक्त आणलं आणि प्रिंट केलं गेलं नाही पाहिजे. जेव्हा आपली सत्ता या राज्यावर त्या ठिकाणी येणार त्याचं फक्त केंद्रबिंदू हे सामान्य व्यक्ती राहायला पाहिजे, जे नेहमी नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना शिकवलेलं आहे. त्याच्याच बरोबर खरे जे विषय आहेत, आता नीटचा विषय, पेपर फुटीचा विषय, बेरोजगारीचा विषय, विमा अजून आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत म्हणून मिळालेला नाही. त्याच्याच बरोबर अनेक असे विषय आहेत. आज खतं सुद्धा ब्लॅकमध्ये विकली जातात, बियाणं ब्लॅकमध्ये विकलं जातं. ते खरे विषय या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी घेतले पाहिजे आणि येत्या काळामध्ये त्या विषयावर आपल्या सर्वांना काम हे करावं लागेल अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो.
आता रोहित पवारांनी अजित पवारांवर बोलणं स्वाभाविक होतं, पण गेले काही दिवस शरद पवार गटामध्ये आलबेल नाही याची कुणकुण सगळीकडे सुरू आहे. रोहित पवार आणि jayant patil यांच्यातला संघर्ष अगदी टोकाला गेला आहे का अशीही चर्चा सुरू आहे. त्यातच स्टेजवर खुद्द शरद पवारांच्या समोरच रोहित पवार आणि jayant patil या दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगला.
येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
jayant patil यांनी रोहित पवारांच्या या टोल्याला लगेचच उत्तर दिलं. तक्रार करायची असेल तर ती पवार साहेबांकडे जाऊन थेट करा, पण ट्विटरवर जाहीरपणे लिहिणं बोलणं बंद करा असा थेट इशाराच त्यांनी दिला.
आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय.
आता jayant patil आणि रोहित पवार यांच्यातला संघर्ष इतक्या टोकाला जायचं कारण काय असाही प्रश्न विचारला जातोय. रोहित पवारांना पक्ष संघटनेत अजूनही महत्वाची जबाबदारी दिली गेलेली नाही, ती दिली पाहिजे असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं आग्रह आहे. खुद्द रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनीही अशी मागणी केल्याची चर्चा आहे. रोहित पवारांना सध्या पक्ष संघटनेत कोणतीच महत्वाची जबाबदारी देण्यात आली नाही आणि यामागे jayant patil यांचा हात असल्याचं रोहित पवारांच्या समर्थकांचं म्हणणं आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वी ही वादावादी चव्हाट्यावर आली आहे. त्यातच वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमात रोहित पवार यांनी टोलेबाजी केली. रोहिणी खडसे यांचं नाव न घेता त्यांनी हल्लाबोल केलाय. काहींचे भाऊ तिकडे बाप तिकडे असं चालणार नाही असं ते थेट म्हणाले.
आणि असे काही नेते असतात ते दोन दगडावर पाय ठेवतात, त्या नेत्यांना म्हणायचं तिकडं तरी जावं नाही तर इकडं तरी यावं, पण दोन दगडावर पाय ठेवून चालणार नाही. त्याच्याच बरोबर काही असे पण नेते आहेत ज्यांचा भाऊ आपल्या पक्षात आणि दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात, बाप इकडं आणि मुलगा तिकडं, असं पण राजकारण खरं चालणार नाही. कारण का नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि हा संभ्रम कुठं ना कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अडचणीत आणू शकलो.
jayant patil यांचे प्रदेशाध्यक्ष पदाचे शेवटचे चार महिने राहिलेत. त्यामुळे पक्षाचा नवीन प्रदेशाध्यक्ष कोण असेल यावरून तर हा संघर्ष नाही ना, असाही प्रश्न विचारला जातोय. प्रदेशाध्यक्ष पद पवार कुटुंबियांकडेच ठेवावं याबद्दल काही सुप्त संघर्ष सुरू आहे का, अशी देखील दबक्या आवाजातली चर्चा सुरू आहे. jayant patil भाजपमध्ये जाणार का अशी चर्चा काही महिन्यांपूर्वी रंगली होती, पण jayant patil शरद पवारांबरोबरच राहिले. आता रोहित पवार आणि jayant patil यांच्यातला हा अंतर्गत संघर्ष शरद पवारांची डोकेदुखी वाढवणार आहे आणि त्याचबरोबर या वादामध्ये सुप्रिया सुळे नेमकी कोणाची बाजू घेणार हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे.